माझ्या या छोट्याशा किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि बाप्पांच्या आगमनाची तयारी चालू झाली असेल, डेकोरेशन, आरास किती म्हणून कामं असतात आणि मला माहिती आहे तुम्ही खूप बिझी असणार आहे, पण तरी पण आपण बाप्पांच्या यायच्या आनंदात खूप सारी मिठाई करतो, मोदक करतो आणि UkadicheModak तर आपण असे पण करतोच. तर मी म्हटलं यावर्षी थोडंसं अजून वेगळं काहीतरी करूया. आपण खव्याचे मोदक करतो, पण तुम्हाला माहिती आहे का हल्ली मार्केटमध्ये अजिबात खवा चांगल्या प्रकारचा मिळत नाही. खूप सारे भेसळ असते किंवा आपल्याला हवा तसा तो मोदक किंवा खवा मिळत नाही, त्यामुळे ते मोदकाचं तसं आपल्याला टेस्ट येत नाही. त्यामुळे मी विचार केला आपण घरातच इन्स्टंट मावा मोदक केले तर कसे होतील. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, अगदी कमी साहित्यामध्ये कोणताही खवा न वापरता किंवा मावा न वापरता आपण घरातल्याच गोष्टी वापरून सुंदर असा मावा मावा मोदक तयार करणार आहोत. आणि त्याची टेस्ट म्हणाल तर अफलातून लागते आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि ह्या वर्षी तर कराच, बाप्पा अगदी खुश होतील आणि मुलं खुश होतील प्रसाद घेऊन आणि खूप सुंदर हा मोदक होतो. तर मी काय म्हणते, पटकन आपण रेसिपी बघूया आणि जर ही रेसिपी तुम्ही करून बघितली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू. चला आता ही वाटी लक्षात ठेवायची, सगळं मेजरमेंट आपण ह्या वाटीने करणार आहोत. तुम्ही पण एक वाटी डिसाईड करा आणि त्यांनीच सगळं मोजून घ्यायचं आहे. तर ह्या वाटीमध्ये हे आपण क्यूबमधले जे पनीर असतं ते आपण घेतलं आहे. आता हे पनीर असं क्यूबमध्ये आपण हे खिसून घेऊ शकतो, पण आपल्याला थोडं सॉफ्ट टेक्स्चर हवं आहे, त्यामुळे मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि त्याची अशी स्मूथ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर हे जरा जास्ती प्रमाणात आहे, म्हणजे एका जारमध्येही नाही बसणार, त्यामुळे मी दोन स्टेपमध्ये ते असं थोडंसं ग्राइंड करून घेते, तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला मार्केटचं पनीर नसेल आवडत तर तुम्ही घरामध्ये साधारण दीड लिटर दुधामध्ये हे एक वाटीभर पूर्ण छान पनीर तयार होतं, ते पण तुम्ही यूज करू शकता. पण आता मला तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे मी हे मार्केटमधलंच आणलं, पण फुल फॅट आणि खूप क्रीमी असं हे पनीर आहे. तर मी ग्राइंड करून घेतले, तुम्ही बघू शकता खूप छान असं सॉफ्ट त्याला टेक्स्चर हवं आहे आपल्याला, खिसल्यामुळे एवढं सॉफ्ट नाही मिळणार, त्यामुळे आपण हे या या प्रकारे आपण थोडं सॉफ्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता ही आपली पेस्ट खूप छान अशी मऊ झाली. आता आपण हे काढून घेऊया आणि जे बाकीचं अजून राहिलंय मिश्रण ते पण कंप्लीट करून घेऊया. आता एका बाउलमध्येही मी काढून घेते. चला आता एका बाउलमध्ये हे सगळं काढून घेते मी. सगळं काढून घ्यायचं व्यवस्थित, मिक्सरच्या जारला लागलं असेल ते पण काढून घ्या हाताने वगैरे. आणि आता ह्यामध्ये आपण एक वाटी दूध ॲड करायचं आहे. आता हे दूध तुम्हाला सांगू हे फुल क्रीम दूध आहे, यामध्ये थोडंसं साईचं कंटेंट आहे, थोडंसं असं फुल फॅटवालं दूध घ्यायचं म्हणजे काय होतं थोडं टेक्स्चर छान येतं आणि आपल्याला जे हवं आहे म्हणजे ज्या प्रकारचा आपल्याला तो मावा किंवा खवा तयार करायचा त्या प्रकारचा मिळतो. आता त्या ज्या वाटीने आपण दूध घेतलं त्याच वाटीने पाऊण वाटी ही दुधाची पावडर आहे म्हणजे मिल्क पावडर आहे. आता ही कोणत्याही कंपनीची तुम्ही घेऊ शकता.
तर ही पाऊण वाटी घेतली आहे. एक वाटी पण तुम्ही घेऊ शकता, पण मला ही सफिशियंट आहे म्हणून मी पाऊण वाटी घेतली आहे. आता हे सगळं मिश्रण मी एकत्र केलं आहे आणि गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅन आता छान गरम होऊ देऊया. पॅन व्यवस्थित गरम झाला की साधारण दोन चमचे आपण हे साजूक तूप टाकलं आहे. तुपामुळे ह्याला थोडा रिचनेस येतो, कारण मिल्क पावडरला त्या जेवढं हवं तेवढंसं फॅट कंटेंट नसतो, त्यामुळे थोडंसं आपण हे तुपामुळे त्याला थोडंसं असं ग्लेज किंवा थोडा रिचनेस आणायचा प्रयत्न करतो आहे आणि खूप सुंदर लागतं ह्याची टेस्ट. तर आता हे जे काय आपण मिश्रण तयार केलं होतं ते सगळं ह्या तुपाच्या ह्याच्यात टाकून घेऊया. आणि आता इथून पुढं खरी थोडी मेहनत लागते आणि तेवढी तर आपण केलीच पाहिजे नाही का. तर आता हे सगळं आपण टाकून घ्यायचं आणि म्हणजे न स्टॉप घेता कंटिन्यू आपल्याला ते स्टर करत राहायचं आहे, हलवत व्यवस्थित ते म्हणजे गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, कारण काय होतं थोडं यामध्ये दूध, क्रीम हे सगळे प्रकार असल्यामुळे खाली लागू शकतं. आता दुसरी एक गोष्ट म्हणजे हे ज्या भांड्यात तुम्ही करणार आहे किंवा मोदक किंवा हे जो मावा तुम्ही ज्या भांड्यात करणार आहे त्याचा तळ जाड असावा, म्हणजे पातळ भांडं नसावं ते. तुम्ही यासाठी नॉनस्टिक पॅन पण वापरू शकता. म्हणजे होतं काय, त्याला तळाला खाली चिटकत नाही, कारण अजिबात गॅस फास्ट न करता मीडियम फ्लेमवर आपल्याला करायचं आहे. आणि एक दहा पंधरा मिनटं झाले त्यानंतर आपण यामध्ये कंडेन्स मिल्क ॲड करायचं. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी यातलं जे वॉटर कंटेंट होतं किंवा जे खूप पातळ होतं ते थोडंसं घट्ट झालं आहे. आणि आता आपल्या ह्या ह्यामध्ये आपण हे कंडेन्स मिल्क यूज करणार आहे. आता हा जो काही छोटा डब्बा मिळतो कंडेन्स मिल्कचा तो स साधारण सत्तर रुपयाच्या आसपास काहीतरी मिळतो. तो एक पूर्ण लागेल, म्हणजे तेवढा गोडवा इनफ असतो. पण तुम्हाला जर एक्स्ट्रा जर गोड हवा असेल तर तुम्ही यामध्ये शुगर ॲड करू शकता किंवा एक्स्ट्रा थोडंसं अजून कंडेन्स मिल्क ॲड करू शकता. पण माझ्या प्रमाणानुसार म्हणाल तर एवढ्या ह्या प्रमाणासाठी हा एक छोटा डब्बा इनफ होतो. आणि आता हे अजिबात न थकता आपल्याला हे स्टर करत राहायचं आहे, व्यवस्थित हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आता ह्याचा छान गोळा व्हायला तयार झाला आहे. त्याचा व्यवस्थित गोळा तयार होतो, त्यातलं पूर्ण असं लिक्विड जे होतं ते सगळं गेले, आता पूर्ण आटलं आहे. आणि आता आपला मोदक करण्यासाठीचा जो काय बेस आहे तो तयार झाला आहे. आणि आता थोडंसं आपण ह्यामध्ये वेलची टाकूया. तुम्ही जर आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकता, पण शक्यतो ह्या मावा मोदकामध्ये आपण नाही टाकत, त्यामुळे मी वेलची टाकली आहे, थोडीशी वेलचीची पावडर. आणि आता हे व्यवस्थित आपण
आपले हे मोदक तयार आहेत, तुम्ही बघू शकता असा छान याचा गोळा होतोय. आता आपण हे मोदक साच्यामध्ये ठेवायचे आणि त्याचे बांधून घ्यायचे. तर हा आपला आहे मोदकाचा साचा, यामध्ये आपण ठेवूया आणि हे पॅक करूया.
आता या साच्याला थोडंसं तूप लावा किंवा आतमध्ये थोडंसं असं मॉइश्चर आहे का बघा, नाहीतर कधी कधी चिटकतं, पण काही गरज नाही वाटत मला. तर ह्यामध्ये थोडे पिस्ताचे काप टाकलेत मी आणि खूप सुंदर दिसतात जेव्हा हे बाहेर दिसतात तेव्हा. आणि केसर आहे थोडंसं जे मी वरती ठेवणार आहे. आता ह्यामध्ये हा गोळा करून घ्यायचा आणि व्यवस्थित ते प्रेस करून घ्यायचं. तुमच्याकडे साचा नसेल, तुम्हाला ह्याचे लाडू वगैरे करायचे असतील तरी छान होतात, पण हा छोटा आकाराचा साचा ह्यापेक्षा पण मोठे मिळतात. तुम्हाला जे आवडत असेल ज्या आकारात किंवा ज्या प्रमाणात तेवढ्या प्रमाणात तुम्ही करू शकता. आता हे व्यवस्थित दाबून घ्यायचं सगळ्या बाजूनी आणि खूप सुंदर आणि सॉफ्ट हे मोदक तयार होतात.
हा मोदक आता व्यवस्थित भरून
घ्यायचा, एक्स्ट्रा काही सारण राहिलं असेल ते काढून घ्यायचं आणि घट्ट दाबून घ्यायचं म्हणजे काय होतं, तो सुटत नाही, असा पण सुटत नाही, त्याला छान बाइंडिंग असतं. पण तरी पण सेफ साईड आपण थोडंसं अजून एक्स्ट्रा दाबून घ्यायचं म्हणजे त्याला आकार पण छान येतो आणि खूप छान स्ट्रक्चर त्याचं मिळतं, जसं आपल्याला हवं तसं. हे थोडंसं घट्ट झालं आहे, मी जरा थोडंसं लूज करून घेते, कारण काय होतं आहे बरेच दिवस वापरात नसल्यामुळे तो साचा त्याला थोडंसं हे झालं आहे. पण मोदक आपला खूप सुंदर तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि या प्रकारचे मी सगळे मोदक तयार करून घेते आणि तुम्ही बघता क्षणी काही खायची इच्छा होईल इतके सुंदर हे मोदक तयार होतात.
बघू शकता खूप सुंदर असे आपले मोदक तयार झालेत आणि इतके छान मोदक हे आधी तुम्ही कधीच खाल्ले नसतील. नक्की खाऊन बघा आणि आवडले तर मला कमेंट करायला विसरू नका. कसे वाटतात मोदक सांगा बरं.
आणि ही रेसिपी बघा कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि कशी झाली हे मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का.